नमस्कार मंडळी, मी Kalpesh Chalke तुम्हा सगळ्यांचं एका नव्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आज आहे अनंत चतुर्दशी. तुम्हा सर्वांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपतीचे हे दहा दिवस कधी आणि कसे गेले काही समजलंच नाही. तर माझा प्लॅन असा होता की मला जायचं होतं लालबागला, पण अ, म- ऑफिसमध्ये एक अर्जंट काम आल्यामुळे मला ऑफिसला जावं लागलं आणि ऑफिसमधून मी हाफ डे घेऊन मी आता आलो आहे घरी, मस्तपैकी रेडी झालो आहे आणि आता मी चाललेलो आहे गणपती विसर्जनाचा आनंद घेण्यासाठी आणि तोच आनंद तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी. चला तर मग सुरू करूया आजच्या व्लॉगला. बोला गणपती बाप्पा मोरया. तर गाईज, आता मी आहे अ, आमच्या खेतवाडीमध्ये. माझ्यासोबत आहे माझा मित्र जय.
Hi guys.
जय आहे त्याच्या मंडळाच्या गणपतीच्या विसर्जनासाठी तो जातोय आणि तिकडे त्यांच्या मंडळाचा गणपती आहे. मला दिसतोय की नाही माहित नाही. हा, आणि इकडे आहे आपला जय भाऊ, तो चाललाय मार्वेला आणि मी चाललोय. तुम्ही बघा कुठे जातोय ते आता. तर गाईज, आता मी आहे ग्रँट रोड स्टेशनला आणि माझ्यासोबत आहे माझा भाऊ धनंजय उपाध्याय. मी आणि हा आम्ही दोघे पण फर्स्ट टाइम आलो इकडे गिरगावला. ॲक्च्युली माझा प्लॅन होता लालबागला जायचा, पण ऑफिसच्या कामामुळे मला जाता आला नाही. तर आता मी डायरेक्ट चाललो आहे गिरगावला, पण ज्या पण ट्रेन येतात त्या चर्नी रोड स्टेशनला थांबत नाही आहेत. सो आम्ही उतरलो आहे ग्रँट रोडला. इकडे उतरून आम्ही चाललो आहे आता गिरगावच्या राजाकडे किंवा चंदनवाडीला. तिकडून आम्ही जाणार गिरगाव चौपाटीला. तर आता आम्ही आहोत ग्रँट रोड स्टेशनच्या बाहेर. हे आहे आपलं ग्रँट रोड स्टेशन. इकडे धनंजय आणि त्याचे मित्र आहेत.
Station डाल, स्टेशन डाल, स्टेशन डाल. ब्लॉग बना रहा है.
Yes bro.
अरे मयंक आया नहीं भाई, वो ब्लॉगर है वो, पता है क्या?
कोण तुमचा मित्र?
हा, एक मित्र आहे आमचा मयंक जैन म्हणून. मराठी.
मराठीमध्ये बनवतो, आपले मराठी पब्लिक आहे सगळे.
एक माझा मित्र आहे मयंक जैन.
प्रत्येकाने आपापली ओळख करून द्या.
हाय, मी भवनिशा भटकर.
तू हाय, मी मावा मटकर.
काय काय?
मोनिल रेब्बा.
अच्छा <laughs> भाई, तेरा नाम?
विशाल.
विशाल.
तो स्पेशली हैदराबाद वरून लालबागचं दर्शन घ्यायला आलाय.
सरनेम स्पेशली हैदराबाद.
ओ वाव, आपल्याकडे कोणतरी एक हैदराबादवरून सुद्धा आलंय विशाल म्हणून, मुंबईतल्या गणपतींचा अनुभव घेण्यासाठी. बघा लोक कुठून कुठून येतात.
अरे विशाल, कितना केजीबी केमा ना
हे भी एक आहे धनंजय का दोस्त आहे
साहिल पवार आणि नुपूर जोशी.
साहिल पवार आणि नुपूर जोशी. तर एवढी सगळी गँग आहे आपल्यासोबत. तर गाईज आता आपल्या समोर आहे राजा तेजूकाया आणि या साईडला पण पुढे अजून बरेच गणपती आहेत. एक एक करून आता आपण सगळे गणपती बघणार आहोत. राजाने रेनकोट घातलाय. <laughs> पाऊस पडतोय सध्या, थांबलाय पाऊस. ट्रॅफिक पण तुम्ही बघू शकता, बराच ट्रॅफिक आहे. तर गाईज आता आम्ही आहोत ग्रँट रोडला. बाहेर मेन रोडला बराच मोठा गणपतींचा विसर्जन मिरवणूक चालू आहे आणि आता आम्ही त्यात एका मंडळाकडे चाललो आहे. त्यांचा मंडप गणपती जो आहे तो अजून सुद्धा त्यांच्या मंडपामध्ये आहे. तिकडे जाऊन आता आम्ही दर्शन घेणार आहोत गणपतीचं. समोर तुम्हाला तो मंडप दिसत दिसत असेल गणपतीचा. बघूयात ही गणपतीची मूर्ती कशी आहे ते. तर मित्रांनो आता आपण आहोत भडकमकर वा मार्ग या गणपतीच्या इकडे. तर इकडे एक काकी आहे, त्या आपल्याला या गणपतीविषयी थोडी माहिती देतील.
ये गणपति का ये इस बार हंड्रेड इयर्स है और ये उसका थर्ड जनरेशन है गणपति का, जो बना रहे मूर्ति का उनका.
हाँ
और ये मूर्ति उनका नवस का मूर्ति है. ये मूर्ति का वो एक भी रुपया नहीं लेते हैं. प्लस ये साड़ू का मूर्ति है. सबसे पहले वो ये मूर्ति बनाना शुरू करते हैं, उसके बाद उसका बनाते. वो कहते हैं जब भी मैं इनका आँख निकालता हूँ तो मेरे तो उसमें जितने भी मूर्ति है कारखाने में वो सब में जान आ जाती है. और जब भी हम लोग वहाँ से लेने जाते हैं तभी वो लोग पूरा फैमिली तैयार होके मूर्ति उसको तैयार करते हैं और भेजते हैं.
वा,
अभी भी देखो उन्होंने जो कुर्ता पहना है वो कपड़े का नहीं, पेंटिंग है.
तो रिअल लगा.
नहीं, वो पेंटिंग है, उसका धोती भी पेंटिंग है. और हम लोग धोती यहाँ डालते हैं तो कुर्ते में से दिखता है कि धोती दिख रही है.
हाँ करेक्ट,
उतना पेंटिंग का उनका के और वो खुद अभी एटी फाइव इयर्स.
स्किल. काम. सो खूपच सुंदर अशी मूर्ती आहे ती. एकदा तुम्ही पण बघा, इकडे या, नक्की या नेक्स्ट इयर. तुम्हाला पण हा मूर्ती ही मूर्ती खूप आवडेल.
हाँ, ये हंड्रेड ईयर्स से सेम मूर्ति है, ये चेंज नहीं होती.
हा, या वर्षी या मंडळाचा शतकोत्सव शतकोत्सव महोत्सवी वर्ष आहे, तर नक्की या मंडळाला भेट द्या तुम्ही पुढच्या वर्षी. तर मित्रांनो, भडकमकर मार्ग गणेशोत्सव मंडळाचं गणपतीचं दर्शन घेऊन मला आता माझा भाऊ भेटलेला इकडे, जो सकाळपासून लालबाग गिरगाव सगळं करून आता इकडे ग्रँट रोडला आलाय. आणि आता आम्ही चाललोय मुंबईचा राजा शोधत त्या मार्गावरती. मुंबईचा राजा कुठे आहे ते बघायला. पब्लिक तुम्ही बघू शकता इकडे. मुंबईचा माहोल जो आहे आता खूपच वेगळा आहे, खूपच डिफरंट माहोल आता चालू आहे इकडे. एक नंबर वाईब आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या समोरच्या गाड्या दिसत आहेत, बस, समोरची फोर्स ट्रॅव्हलर, त्यांच्यामध्ये पण फॅमिली ज्या आहेत आपल्या छोट्या छोट्या फॅमिली, त्यांचे गणपती आहेत तिकडे पण. त्या फोर्स ट्रॅव्हलमध्ये पण तीन चार गणपती आहेत, त्याच्या मागे पण आहेत. I don't know कुठून येतात, पण सगळे असे त्या गाड्या करून करून आपल्या गणपतीच्या गिरगाव चौपाटीला घेऊन चाललेले आहेत. तुम्ही बघू शकता. आता तिकडून आपला मुंबईचा राजा सुद्धा येणार आहे, आम्ही त्यांची त्याचीच वाट बघतोय. मित्रांनो, तो क्षण आलेला आहे ज्या क्षणाची मी आतुरतेने वाट बघत होतो. ज्या दोन गणपतींसाठी मी इकडे आलो आहे गिरगावला स्पेशली, एक म्हणजे मुंबईचा राजा आणि दुसरा म्हणजे लालबागचा राजा. तर मुंबईचा राजा आपल्या समोर काही क्षणात येणार आहे. त्यांची जी पूजेची मूर्ती आहे ती या समोरच्या ट्रकामध्ये आहे. त्याच्या मागेच आपला मेन जी मूर्ती आहे मुंबईच्या राजाची, तिरमल स्टुडिओजने घडवलेली, ती असणार आहे मागे. आपण बघूयात, येईलच थोड्या वेळात. तर मित्रांनो, आता आपल्या समोर आहे मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीचा बाप्पा. वेलिंग मास्तरांची आठवण करून देणारी ही मूर्ती आहे, जी आकाश तिरमल तिरमल स्टुडिओ यांनी घडवलेली आहे. बावीस फुटी अशी सुंदर अशी मूर्ती आपल्या समोर आहे मित्रांनो. मुंबईच्या राजासोबत त्यांचा क्राऊड सुद्धा किती आहे बघा.
आणि मित्रांनो, ही जी मूर्ती आहे मुंबईच्या राजाची ती पूर्णपणे हँडमेड आहे. या मूर्तीला बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा मोल्ड वापरला गेण्यात आलेला नाही आहे. पूर्ण हँडमेड अशी मूर्ती आहे, सुंदर आहे खूपच. त्याच्या मागेच अजून एक गणपती बाप्पा आहे. मित्रांनो, मी थांबलो होतो मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी, पण आपल्याला इकडे अजून गणपती बाप्पा भेटलेले आहेत. हा आहे परळचा सम्राट आणि हा आहे परळचा राजा श्रीराम रूपी अवतारात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला मुंबईच्या राजासोबतच परळचा राजा, परळचा सम्राट आणि अजून एक कुठला तरी गणपती होता. खूप सुंदर अशा मूर्त्या आपल्याला भेटलेल्या आहेत आणि दिसलेल्या आहेत. बाप्पाचं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि आपण आता चाललेलो आहोत गिरगाव चौपाटीकडे. डायरेक्ट गिरगाव चौपाटीला आपल्याला बरेच अजून मोठमोठ्या मूर्त्या दिसतील, तर डायरेक्ट भेटूया आपण गिरगाव चौपाटीला. तर मंडळी, इकडे ठिकठिकाणी जागोजागी वडापाव वाटप, इडली वाटप, काही पाण्याच्या बॉटल वाटप असं उपक्रम सुद्धा चालू आहेत. म्हणजे जी येणारी भक्त मंडळी आहेत त्यांची गैरसोय व्हायला नको. तर कोण तुम्ही कधी इकडे आलात तर इकडे नक्की येऊन त्याचा लाभ घ्या. मी आणि माझा भाऊ तर चाललोय आता पुढे गिर गिरगाव चौपाटीकडे. तर आम्हाला भूक नाही, मी तर जेवून आलोय आणि हा पण सकाळपासून काय ना काय खातोच आहे.
जय परळच्या राजाची, परळच्या राजाची, परळच्या राजाची, मोरया मोरया, लवकर या. मित्रा मित्रांनो आता आपल्या समोर आहे हा जो मिडलला जो आहे तो आहे खेतवाडीचा राजा. अतिशय सुंदर आणि दिव्य भव्य अशी मूर्ती आहे खेतवाडीच्या राजाची. तुम्ही बघू शकता इकडे मित्रांनो, त्याच्या मागे ती सुंदर मूर्ती आहे. मूर्तिकार निखिल खातवे यांनी बनवलेली. या मूर्तीचे मूर्तिकार आहेत निखिल शेवाळे आणि आखणी केली आहे प्रशांत प्रशांत सुवर्ण यांनी. तर मित्रांनो, प्लॅनमध्ये आहे थोडा चेंज. पावसामुळे आणि खूप गर्दीमुळे आम्ही जरा प्लॅनमध्ये चेंज केला आहे. आम्ही गिरगाव चौपाटीकडे न जाता आता डायरेक्ट निघालो आहोत अ, लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. बघूयात आपल्याला लालबागचा राजा मिळतोय का, ते त्याचं दर्श दर्शन घडतंय का. मित्रांनो, आम्ही ग्रँट रोडपासून कंटिन्युअसली चालतोय. आता मध्ये आम्हाला भायखळ्याला भायखळ्याला ते अ, लालबागच्या राजाचे कार्यकर्ते मिळाले. ते बोलले की चालत चालत जावा, भायखळा स्टेशनपर्यंत जा, तिकडे पुढे अजून लालबागचा राजा आहे, म्हणजे अजून बरंच चालायचं आहे. तर असं हे चालू आहे इकडे चेजिंग राजा, चेजिंग लालबागचा राजा. लिया है भाई, thank you, पहिले लिया. तर इकडे असे पाणी वाटप सुद्धा चालू आहे यांच्यातर्फे. आता हा कोणता गणपती आहे बघावा लागेल. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत अ, भायखळा फायर ब्रिगेडच्या इकडे आणि भायखळा फायर ब्रिगेडच्या इथून आता आम्ही सरळ चाललो आहे भायखळा स्टे- रेल्वे स्टेशन जवळ, कारण मला रा- राजाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की राजा आपला मागे आहे, तर मी सरळ तिकडे चाललो आहे. हा आहे माझा भाऊ रुपेश आणि तुम्हाला इकडे राजाचे कार्यकर्ते पण दिसत असतील. हलका हलका पाऊस सुद्धा पडतोय. या पावसामध्ये आपण चाललोय राजाच्या दर्शनासाठी, राजाला भेटण्यासाठी, राजाचा डोळे भरून ते सुंदर रूप बघण्यासाठी.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत हिंदुस्थानी मस्जिद जवळ. अ, जसजसं आपण राजाच्या जवळ जातो तसं तसं आपली म्हणजे कार्यकर्त्यांची गर्दी आणि भक्तांची गर्दीसुद्धा वाढत चाललेली आहे. हळूहळू आपण पोहोचतो लालबागच्या राजाजवळ. आणि तुम्हाला आता माहितीच असेल, हिंदुस्थानी मस्जिद जवळ आला राजा की त्याचं किती मोठं इथे स्वागत होतं, किती मोठं प्रमाणात इकडे लोक राजाचं गुणगान गातात. तर आपण ते आता इकडे बघणार आहोत थोड्या वेळामध्ये. मित्रांनो, फायनली तो क्षण आलेला आहे. माझ्या अगदी डोळ्यांच्या समोर आपला लाडका लालबागचा राजा आहे. मंद हलका हलका पाऊस सुद्धा पडतोय, रिमझिम पाऊस. तुम्हाला दाखवतो या हलक्या हलक्या रिमझिम अशा पावसामध्ये राजाचं मनमोहक रूप कसं अजून उठून दिसतंय ते. तर मित्रांनो, लालबागच्या राजाचं अगदी सुंदर असं दर्शन झालेलं आहे. दोन मिनिटं तर मी फक्त लालबागच्या राजाला मन भरून असं बघत होतो. ते मनो म-, लोभनीय असं रूप राजाचं आपल्या डोळ्यात साठवून ठेवायचा प्रयत्न करत होतो. तर लालबागच्या राजा राजा आता गिरगाव चौपाटीकडे मार्गस्थ झालाय आणि आपल्याला आता इकडे बरेच गणपती त्याच्या मागे जे होते ते आपल्याला इकडे भेटलेले आहेत. आता आपण त्यांचं सुद्धा दर्शन घेऊया.
मित्रांनो, मुंबईच्या राजाचं आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन आता आम्ही बोललो बोललो की का नाही चिंतामणीचं पण दर्शन घेऊया, कारण लालबागच्या राजाच्या मागेच आपला चिंचपोकळीचा चिंतामणी सुद्धा आहे. तर मी चाललो चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी. तुम्ही पण चला माझ्यासोबत चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेऊया. चिंतामणी त्या ब्रिजवरून खाली उतरतोय तोपर्यंत गणरायाची ही वाघारूढ असलेली अतिभव्य अशी सुंदर मूर्ती, लेबर कॅम्पचा गणराज, खूप सुंदर मूर्ती आहे. वाघ सुद्धा अगदी खूपच छान बनवलाय. तर मित्रांनो, चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेऊन चिंचपोकळीवरून ट्रेन पकडली आणि मी आता आलेलो आहोत मालाडला. ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर मला गर्दीमध्ये जायला अजिबात आवडत नाही. गर्दीपासून मी लांबच असतो. पण यावर्षी मी गावी गेलो नव्हतो आणि आपल्याला गणपतीचा आपण जास्त फिरलो पण नव्हतो मुंबईचे, त्यामुळे मी ठरवलं की आपण यावर्षी जाऊया मुंबईच्या गणपतीचं विसर्जन बघण्यासाठी.
तर मला जायचं होतं सकाळी, पण कामावरती जावं लागल्याने मी गेलो हाफ डे घेऊन, आपल्या दुपारी गेलो मुंबईच्या दर्शनाला, गणपतींच्या दर्शनासाठी. आणि बस माझा प्लॅन असा होता की मग डायरेक्ट जायचं गिरगावला आणि घरी यायचं, पण गणपतीच्या मनामध्ये काही वेगळंच होतं आणि मी चर्नी रोडवरून भायखळ्याला गेलो. आधी मुंबईच्या राजाचं दर्शन घेतलं चर्नी रोडला, मग भायखळ्याला लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, मग तिथून आम्ही पुढे गेलो चिंचपोकळीला आपल्या लाडक्या चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी. तर अशा प्रकारे आपल्या मुंबईच्या तिन्ही मानाचे जे गणपती आहेत त्यांचं दर्शन घेऊन पूर्ण झालेलं आहे आणि आता मी घरी चाललो आहे. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटू नव्या व्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. जाहले भजन.